आपल्याच देशात राहणारे आपल्याच लोकांचा ब्रेनवॉश करून त्या लोकांनाच आपल्या देशाविरोधात भडकवत असतील तर? आता हे काही नवीन नाहीये. यातूनच आपल्या देशामध्ये नक्षलवाद्यांचा जन्म होतो. बरं, हे फक्त आपल्याच देशात चालतं का? तर नाही बरं का. आपल्या बाजूचा देश असणाऱ्या पाकिस्तान इतर देशांविषयी विष पेरून तिथल्या तरुण पिढीला दहशतवादी होण्यासाठी प्रवृत्त करतो. हे झालं त्यांचं, ते जरा बाजूला ठेवू. पण आता महाराष्ट्राचा विचार केला आणि या ब्रेन वॉशिंगला आळा बसणारे असं म्हटलं तर? कारण आपल्या राज्यामध्ये आता असं एक बिल पास झालंय की ज्यामुळे या देशद्रोह्यांना अटक होऊ शकते आणि ती कोणत्याही भावनिक किंवा राजकीय हेतून नाही बरं का, तर व्यवस्थित न्याय्य हेतून, अगदी त्यांची बाजू ऐकून घेऊन. आता कोणतं आहे हे बिल आणि या कायद्याची गरज खरंच आपल्या महाराष्ट्राला आहे का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मंडळी, तुम्ही सरकारी काम 6 महिने थांब ही म्हण ऐकली असेल, पण आता फक्त ही म्हण नाही बरं का, असं खरंच घडतं सुद्धा. अर्थात त्यामागे अनेक कारणं असतात, मग ती सरकारी कामं असो किंवा कोर्ट कचेऱ्यांची कामं असो. काही वेळा कोर्टाकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचीच परमिशन नसते, त्यामुळे ते निकाल लांबतात. पण आता या येणाऱ्या कायद्यामुळे यामध्ये बदल होऊ शकतो. आता तो कसा आणि काय आहे हा कायदा, हेच आपण पाहणार आहोत. jansuraksha vidheyak साधारणतः 2024 पासून हे बिल सरकारच्या पुढ्यात होतं. त्यावरून अनेक वादही झाले. अनेकांचं असं म्हणणं होतं की हे बिल किंवा हा कायदा व्यक्ती विरोधात आहे, डाव्या संघटनांवर उठवलेला हा सूड आहे. पण या विरोधानंतर काही बदल करून हे बिल विधानसभेत मांडण्यात आलं आणि ते गुरुवारी म्हणजेच 10 जुलै रोजी मंजूर झालं. या बदलांनुसार आता या कायद्याची व्याख्या ज्या अर्थी कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांमुळे सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात येत आहे आणि अशी कृत्य कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये आणि सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यात हस्तक्षेप करतात आणि ज्या अर्थी कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांचा किंवा त्यासारख्या संघटनांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांचा प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदानुषंगिक बाबींसाठी तरतूद करण्यासाठी नवीन कायदा अधिनियमित करणं इष्ट आहे, असं या विधेयकात म्हटलंय. आता अजून जरासं पुढे जाण्याआधी हा jansuraksha कायदा नेमका आहे काय ते बघूया. jansuraksha कायदा हा सरकारचा एक कडक आणि थेट ॲक्शन घेणारा कायदा आहे, जो माओवादी, नक्षलवादी किंवा देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या लोकांवर वापरला जाईल. हा कायदा अजामीन पात्र आहे, म्हणजेच अटक झाली तर त्यातून लगेच सुटका नाही. या कायद्याअंतर्गत एखाद्या संघटनेला बेकायदेशीर घोषित करता येईल, त्यांच्या ऑफिसवर टाळं बसू शकेल, संपत्ती आणि बँक खातं गोठवलं जाऊ शकेल. अशा कारवाईवर आक्षेप घेतला तर हायकोर्टच्या न्यायाधीशांच्या दर्जाच्या 3 सदस्यांच्या सल्लागार समितीकडे आपली बाजू मांडता येते.
थोडक्यात, हा कायदा देशात अराजकता माजवणाऱ्यांवर सरकारचा मजबूत दणका आहे. जनसुरक्षा विधेयकावर आधीपासूनच काही सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांनी विरोध केला होता, कारण यामध्ये व्यक्ती आणि संघटना असा उल्लेख होतो. त्यामुळे सरकारला विरोध करणाऱ्या कोणावरही कारवाई करता येईल अशी भीती व्यक्त झाली होती. म्हणूनच हा शब्द बदल करून आता फक्त कडव्या विचारसरणीच्या व तत्सम संघटना असा उल्लेख करण्यात आलाय. या विधेयकावर तब्बल 12,500 सूचना आल्या होत्या आणि संयुक्त समितीनं त्यावर विचार करून 3 मोठे बदल सुचवले. पहिला म्हणजे बेकायदेशीर संघटना म्हणताना आता कडव्या विचारसरणीच्या संघटना असा स्पष्ट उल्लेख केला गेलाय, जेणेकरून सर्वसामान्य सामाजिक किंवा राजकीय गटांवर अन्याय होणार नाही. दुसरा बदल म्हणजे सल्लागार मंडळात आता हायकोर्टचं प्रेझेंट किंवा रिटायर्ड न्यायाधीश अध्यक्ष असतील आणि इतर 2 सदस्यांमध्ये एक निवृत्त जिल्हा न्यायाधीश आणि दुसरा उच्च न्यायालयाचा सरकारी वकील असेल. म्हणजे एखाद्या संघटनेला बेकायदेशीर ठरवायचं असेल तर या मंडळाची परवानगी घेणं बंधनकारक आहे. तिसरा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे याआधी या कायद्यातील चौकशी पोलीस सब इन्स्पेक्टर करत असत, पण आता ती जबाबदारी पोलीस उपअधीक्षक म्हणजेच DSP स्तराच्या अधिकाऱ्यांकडे देण्यात आली आहे. म्हणजे चौकशीचा दर्जा आणि ट्रान्सपरन्सी वाढली आहे. या समितीत जयंत पाटील, नाना पटोले, जितेंद्र आव्हाड, अंबादास दानवे, भास्कर जाधव यांसारखे अनेक वरिष्ठ आमदार होते. त्यांच्या रेकमेंडेशन नंतर हे विधेयक अधिक स्पष्ट, जबाबदार आणि निष्पक्ष बनवण्यात आलंय. आता यातले महत्त्वाचे मुद्दे कोणते? तर या कायद्यातील गुन्हे हे गंभीर असतात, त्यामुळे अटक झाली तरी लगेचच जामीन मिळत नाही. म्हणजे पोलिसांनी एकदा पकडलं की बाहेर येणं सोपं नाही. सरकारनं जर एखाद्या संघटनेची जागा किंवा मालमत्ता ताब्यात घेतली तर त्या निर्णयाविरुद्ध तुम्ही कोर्टात तक्रार करू शकत नाही. म्हणजे सरकारनं एकदा घेतलं म्हणजे घेतलं, त्यावर वाद घालता येणार नाही. कोणती संघटना म्हणाली आम्ही बंद झालो तरी ते खरं मानलं जाणार नाही. जोपर्यंत त्या संघटनेचा एखादा सदस्य काहीतरी बेकायदेशीर करत असल्याचं दिसत असेल तोपर्यंत सरकारचा त्यावर वॉच असेल. म्हणजे तोंडी किंवा कागदावर सांगून उपयोग नाही, वागणूक पाहून संघटना चालू आहे की नाही ते ठरेल. या कायद्याअंतर्गत सरकारनं काही जागा खास घोषित केल्या असतील, तिथे जिल्हा दंडाधिकाऱ्याची परवानगी न घेता गेला तर तो गुन्हा ठरेल. थोडक्यात काय, हा कायदा खूप कडक आहे आणि देशविघातक गोष्टी करणाऱ्यांना थांबवण्यासाठी सरकारचं हे एक भारी शस्त्र आहे. आता साधारणतः मागच्या वर्षीपासून तुम्ही बघत असाल, विरोधक असोत नाहीतर काही सामाजिक संघटना असोत, त्यांनी सातत्यानं या बिलाला विरोध केला. पण मुळात आता या विरोधानंतर हे बिल पास झालंय. पण मग मुळात हे बिल आलंच कशासाठी? या कायद्याची आपल्या महाराष्ट्राला गरज काय?
तर महाराष्ट्राला जनसुरक्षा कायद्याची गरज का आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला राज्यातील आत्तापर्यंतच्या परिस्थितीचा विचार करावा लागतो. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात नक्षलवादी हालचालींचं स्वरूप केवळ ग्रामीण किंवा जंगलात मर्यादित न राहता आता त्या अर्बन नक्षलवाद म्हणून शहरी भागातही पसरू लागल्यात. विशेषतः काही तथाकथित बुद्धिजीवी, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून सरकार विरोधी विचार, लोकशाही विरोधी चळवळी, सोशल मीडियावरून भडकाऊ मजकूर आणि सुरक्षा यंत्रणांविरोधात खुलं आव्हान उभं राहू लागलंय. हे सगळं केवळ मतप्रदर्शन नाही, तर त्यामागे असतो तो ठरवून आखलेला सुनियोजित अजेंडा, जो समाजात अस्थिरता पसरवण्यासाठी आणि शासनाची कार्यक्षमता गालबोट लावण्यासाठी वापरला जातो. छत्तीसगड, ओडिशा, आंध्र प्रदेश, तेलंगणा यासारख्या नक्षल प्रभावित राज्यांमध्ये आतापर्यंत स्वतंत्र आणि कडक कायदे लागू करून नक्षलवादावर प्रभावी नियंत्रण मिळवलं गेलंय. पण महाराष्ट्रात मात्र असा कोणताही स्वतंत्र कायदा नव्हता. त्यामुळे इथं पोलीस आणि प्रशासनाला कारवाई करताना नेहमीच केंद्र सरकारच्या टाडा, पोटा आणि UPA सारख्या कायद्यांवर अवलंबून राहावं लागायचं, जे वापरण्याआधी अनेक अडचणी, परवानग्या आणि उशीर आवश्यक असतो. त्यामुळे महाराष्ट्रात वेळेवर आणि थेट कारवाई करणं कठीण जात होतं. आज जेव्हा नक्षलवादी चळवळी शहरी भागात पाय रोवतायत, देशविरोधी कार्यकर्ते निधी उभारण्यासाठी विविध मार्ग वापरतायत आणि जनतेला चुकीच्या माहितीच्या आधारावर भडकवतायत, तेव्हा या सगळ्यावर वेगानं कायदेशीर आणि कठोर कारवाई करण्यासाठी महाराष्ट्राला स्वतःचा विशेष आणि स्वतंत्र जनसुरक्षा कायदा असणं अत्यंत आवश्यक आहे. या कायद्यामुळे राज्य सरकारला अराजक पसरवणाऱ्या बेकायदेशीर संघटनांवर तातडीनं निर्णय घेता येईल, संघटनांच्या आर्थिक स्रोतांवर लक्ष ठेवता येईल आणि देशविघातक मानसिकता रोखता येईल. हा कायदा केवळ पोलिसांना शक्ती देतो असं नाहीये, तर यामध्ये सल्लागार मंडळाच्या माध्यमातून न्यायिक प्रक्रिया जपण्याचं कामही केलं गेलंय. त्यामुळे हा कायदा फक्त शक्ती प्रदर्शनासाठी नाही, तर लोकशाही टिकवण्यासाठी आणि अंतर्गत सुरक्षेला मजबूती देण्यासाठी महाराष्ट्रासाठी अत्यावश्यक आहे. हे बिल पास झालं असलं तरी यावरची टीका अजूनही संपलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार, शिवसेना उबाठा गटाचे भास्कर जाधव, वरुण देसाई आणि काँग्रेसचे विश्वजित कदम यांच्यासह अनेकांनी विधेयकातील काही कलमांबाबत शंका व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी असंही म्हटलंय की संयुक्त निवड समितीच्या सर्व सूचनांचा सुधारित विधेयकात समावेश करण्यात आलेला नाही. रोहित पवार, सरदेसाई आणि विश्वजित कदम यांनी विधेयकाला थेट विरोध केला नसला तरी त्यांनी विधेयकात वापरल्या जाणाऱ्या काही व्याख्यांबाबत चिंता व्यक्त केली आहे. म्हणजेच ॲक्टिव्हनेस, डाव्या विचारसरणीचा अतिरेकीपणा व बेकायदा कृती याबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत. या विधेयकातील काही व्याख्या या स्पष्ट असायला हव्या होत्या. सर्व सूचनांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला नाही. 12,000 सूचना आणि आक्षेप असूनही केवळ 3च स्वीकारण्यात आले आहेत असं विरोधकांचं म्हणणं आहे.
त्यामुळेच आता या बिलाच्या बाबतीत पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता यामध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचं म्हणजे हे विधेयक केंद्र सरकारच्या अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट या राष्ट्रीय कायद्याच्या धर्तीवर राज्याला स्वतंत्र कार्यक्षमता देणार आहे. म्हणजे जर केंद्र सरकार कारवाईला उशीर करत असेल तर एखादी बाब केवळ राज्याच्या परिघात मर्यादित असेल तरीही राज्य सरकार स्वतंत्ररित्या कार्यवाही करू शकतं. यामुळे राज्याच्या सुरक्षा यंत्रणांना ऑटोमसी आणि वेग मिळणार आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीत ट्रान्सपरन्सी, जस्टिस आणि लोकसहभाग यांचं भान राखलं गेलं तर हा कायदा महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय स्थैर्यासाठी माइलस्टोन ठरेल. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला या कायद्यामध्ये काही चुका वाटतात का, की हा कायदा महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीनं बरोबर आहे? यामध्ये अजून काय बदल करायला हवेत किंवा जे बदल केले ते योग्य आहेत का, हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.